दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आता सध्या बघा, आपण टी व्हीवर एक ॲडव्हर्टाईज नेहमी बघतो. नवीन ॲडव्हर्टाईज आलेली आहे. त्यामध्ये एक आंधळी मुलगी बसमध्ये बसलेली असते आणि तिच्या बाजूला एक तरुणी येऊन बसते आणि ती तरुणी त्या आंधळ्या मुलीला सांगते की ये तू खिडकीजवळ बस. आणि ती मुलगी सांगते की मी खिडकीजवळ बसून काय करू, कारण म मला बघताही येत नाही, मला दिसतही नाही आहे. ती तरुणी सांगते काही हरकत नाही, तू खिडकीजवळ बस, आपण दोघं मिळून बाहेरचं जे सौंदर्य आहे ते बघूया, मी तुला सांगत राहीन की बाहेर काय काय आहे. आणि नंतर थोड्या वेळाने ती मुलगी त्या तरुण मुलीला सांगते की दीदी तुम्ही खूप सुंदर आहात. आणि ती तरुणी तिला सांगते की तुला तर समजत नाही आहे, कसं काय तू सांगते की मी सुंदर आहे. त्यावेळेस ती मुलगी म्हणते की जी व्यक्ती इतकी सुंदर वागते ती व्यक्ती सुंदरच असणार. प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आला, त्यांनी बाह्य स्वरूप पाहून कोणावरही प्रेम प्रेम केलं नाही. मनुष्याची सामाजिक स्थिती, आर्थिक स्थिती हे सर्व बाह्य स्वरूप जे आहे हे बघून प्रभू येशू ख्रिस्ताने प्रेम केलं नाही. त्याने आंधळे, लंगडे, गरीब, व्यभिचारी ह्या अशा सर्व लोकांना जवळ केलं, सर्वांना त्याने निरोगी केलं, सर्वांना त्याने बरं केलं. बघा, लूक ह्याचा सातवा अध्याय छत्तीसपासून पुढे वचनामध्ये आपण वाचतो, Luke chapter seven and verses thirty six onwards. ह्यामध्ये आपण वाचतो की एका पापी स्त्रीबद्दल जिने प्रभू येशू ख्रिस्ताच्या पायावर सुगंधी द्रव्य ओतलं, सुगंधी तेल ओतलं आणि लोक कुजबूज करायला लागले की ही पापी स्त्री आहे, ह्याला माहिती नाही का? आणि प्रभू येशू ख्रिस्ताने ते काय बोलतात हे ओळखले आणि तिच्या पापाची क्षमा झाली. बघा, तिच्या पापाची त्यावेळेस त्या क्षणी क्षमा झाली. आपण सर्वांना नेहमी कशा प्रकारे वागवतो, परंतु देव सर्वांना समान वागवतो. तो कधीही बाह्य स्वरूप बघत नाही. त्याच्या नजरेमध्ये कधीही भेदभाव नसतो. त्याने क्रुसावर जो प्राण दिला, त्याने खंडणी पापाची भरून दिली. ही ठराविक लोकांसाठी नाही दिली, तर सर्वांसाठी दिलेली आहे. कारण देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली, त्या जगामध्ये सर्वजण आले. आपण सुद्धा येशूची नजर ठेवणं खूप गरजेचं आहे. ज्या गरजे ज्या नजरेमध्ये भेदभाव नसेल. देवाने आपल्याला स्वतःला, आपणा सर्वांना त्याच्या प्रतिमेचं बनवलेलं आहे. आज प्रत्येकाला आपण ख्रिस्ताच्या नजरेने बघण्याचा प्रयत्न करूया.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पहिले शमुवेल सोळावा अध्याय सातवं वचन, First Samuel chapter sixteen and verse seven. मानवासारखे परमेश्वराचे पाहणे नसते. मानव बाहेरचे स्वरूप पाहतो, पण परमेश्वर हृदय पाहतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.